नमस्कार मित्रांनो, MK All Newsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. SRPF गट क्रमांक 9 अमरावती, तर या ठिकाणचं फायनल कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्याचा पण फायनल कट ऑफ लिस्ट आमच्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करतच आहे. तर तुम्हाला कुठल्या जिल्ह्याचं पाहिजे असेल आमच्या चॅनलला व्हिजिट करा. सर्व जिल्ह्यांचे फायनल कट ऑफ लिस्ट इथं अवेलेबल आहे. त्याचा PDF file पण आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर ओपन कॅटेगरीपासून आपण सुरू करूया. ओपन कॅटेगरीमध्ये तुम्ही बघू शकता मैदान चाचणीमध्ये तर 100 पैकी 100 मार्क घेतलेले आहेत. लेखी परीक्षेला पण जबरदस्त मार्क आहेत 90+. आणि विशेष म्हणजे ते एक सर्व्हिसमॅनचे उमेदवार नाहीत, तर बघू शकता NTC, NTB, OBCचेच उमेदवार आहेत. टॉपर 190 मार्काचा टॉपर आहे अमरावतीला SRPF गट क्रमांक 9ला. ओके, चला तर आपण फायनल कट ऑफ लिस्ट बघूया. थोडं झूम आउट करून घेतो म्हणजे तुम्हाला पण टोटल दिसून जाईल. चला, ओपनला जवळपास 61 जागा होते, तर 61 जागामध्ये एक्स सर्व्हिसमॅन माजी सैनिक, इथं माजी सैनिक पण 100 पैकी 100 मार्क घेतलेले आहेत, त्यांना थोडं सूट असते. तर 151 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. अनाथ असेल तर 155 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. पोलीस पाल्य 169, भूकंपग्रस्त असेल तर 173 मार्क, प्रकल्पग्रस्त 174 मार्क, खेळाडू असेल तर 177, होमगार्ड असेल तर 178. होमगार्डचं कट ऑफ थोडं हायच लागलेलं आहे यावर्षी. आणि खेळाडू ऑलरेडी आपण बघितलेला आहे खाली. खेळाडूच्या नंतर सर्वसाधारण 182 मार्काचा इथं कट ऑफ लागलेला आहे. 182 मार्काचा सर्वसाधारण इथं कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. पुढचा प्रवर्ग आहे SC. SCसाठी जवळपास 28 जागा होते मित्रांनो. तर एक सर्व्हिसमॅनसाठी 139चा कट ऑफ लागलेला आहे. भूकंपग्रस्त 144, पोलीस पाल्य असेल तर 159, खेळाडू असेल तर 171, प्रकल्पग्रस्त 173 आणि सर्वसाधारण 176 मार्काचा इथं कट ऑफ लागलेला आहे. 176 मार्काचा इथं कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. आणि होमगार्डचं पण 176 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे SC प्रवर्गामध्ये. ओके, वेटिंग लिस्ट पण आहे, पुढे दाखवणार आहे मी तुम्हाला. पुढचा प्रवर्ग आहे ST. STसाठी मित्रांनो 12 जागा होते, तर एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ 137 लागलेला आहे. होमगार्ड असेल तर 161 मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त 165 मार्कचा कट ऑफ, खेळाडू असेल तर 169 मार्क आणि सर्वसाधारण 173 मार्कचा इथं कट ऑफ लागलेला आहे. तर ST प्रवर्गाचा ही फायनल कट ऑफ लिस्ट आहे मित्रांनो. ओके, तर याच PDF फाईलमध्ये वेटिंग लिस्ट पण आहे. हा PDF file तुम्हाला पाहिजे आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो VJA. VJचं सर्वसाधारण कट ऑफ 179 कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे NTB. NTBमध्ये माजी सैनिक असेल तर 149चा कट ऑफ आणि सर्वसाधारण 180 मार्क, डायरेक्ट 180 मार्काचा इथं कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे NTC. NTCमध्ये एक्स सर्व्हिसमॅन 147 मार्क, 147 आणि सर्वसाधारण 181 मार्कचा इथं कट ऑफ लागलेला आहे.
पुढचा प्रवर्ग आहे NTD. NTDमध्ये सर्वसाधारण 178 मार्क्स इथं कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे SBC. SBCमध्ये सर्व माजी सैनिक असेल तर 139 आणि सर्वसाधारण असेल तर 175 मार्क्स इथं कट ऑफ लागलेला आहे. ओके, पुढचा प्रवर्ग आहे OBC. OBCमध्ये बघू शकतो OBCला जागाही चांगल्या प्रमाणे असतात मित्रांनो. OBCला जवळपास 51च्या आसपास जागा होत्या मित्रांनो. ओके, तर यामध्ये एक्स सर्व्हिसमॅन बघू शकतो 142 मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. भूकंपग्रस्त असेल तर 157 मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. ओके, खेळाडू असेल तर 165 मार्क, पोलीस पाल्य असेल तर 167. नेक्स्ट प्रकल्पग्रस्त असेल तर 171 मार्क, होमगार्ड असेल तर 175 मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. सर्वसाधारण 179चा कट ऑफ लागलेला आहे OBC प्रवर्गाचा. पुढचा प्रवर्ग आहे SCBC. SCBCचा टॉपर बघू शकतो 182 मार्काचा टॉपर आहे मित्रांनो आणि तर जवळपास इथं 20च्या आसपास 20च जागा होते. पोलीस पाल्याचा 132 कट ऑफ लागलेला आहे, माजी सैनिक 136, होमगार्ड असेल तर 165, प्रकल्पग्रस्त 169, खेळाडू असेल तर 172 आणि सर्वसाधारण 174 मार्क्स इथं कट ऑफ लागलेला आहे. ओके, पुढचा प्रवर्ग आहे आणि लास्ट EWS. EWSला पण जागा इथं चांगलेच होते. EWSला जवळपास 20च्या आसपास जागा होते मित्रांनो, हां 20 जागा होते. एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ 149 लागलेला आहे. होमगार्ड असेल तर 153चा कट ऑफ लागलेला आहे. पोलीस पाल्य असेल तर 159 लागलेला आहे. खेळाडू असेल तर 164, प्रकल्पग्रस्त असेल तर 165 आणि सर्वसाधारण 172 मार्काचा इथं कट ऑफ लागलेला आहे. तर त्याच्याच खाली त्यांनी काय केलेलं आहे की वेटिंग लिस्ट पण जाहीर केलेलं आहे मित्रांनो. ओके, वेटिंग लिस्ट का जाहीर केलेलं आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. समजा ओपनचाच एक उमेदवार आहे, त्याचं दुसऱ्या ठिकाणी सिलेक्शन झालं किंवा काही कारणामुळे तो गैरहजर आहे किंवा वारंवार त्याला सूचना देऊन देखील तो आला नाही किंवा आजार आहे, मेडिकलमध्ये काही प्रॉब्लेम आहे, या सर्व गोष्टींचा विचार करून वेटिंग लिस्ट जाहीर करतात. म्हणजे तिथं प्रॉब्लेम आला असेल ना त्या उमेदवाराला बाद करून वेटिंगच्या उमेदवारांना घेतली जातात मित्रांनो. आलं ना लक्षात? समजा त्याचा इकडं पण सिलेक्शन झालं आहे, चालकला पण सिलेक्शन, तो चालकला गेला, तिकडचं पद निवडल्यामुळे इकडचा जागा खाली झाली, मग वेटिंगच्या उमेदवारांना घेतात. मेडिकलमध्ये तर काही प्रॉब्लेम आलं त्या उमेदवाराला बाद करून वेटिंगच्या उमेदवारांना घेतली जातात. असे भरपूर कारण आहेत, तर त्यासाठी वेटिंग लिस्ट पण जाहीर करतात. जोपर्यंत प्रशिक्षणाला जात नाही तोपर्यंत वेटिंगचं जो लिस्ट असतो ना तो चांगलाच असतो की बाबा कधी सांगता येत नाही, कधी काही पण होऊ शकते. त्यासाठी तुम्ही वेटिंगमध्ये असाल तर फायनलपर्यंत लक्ष देऊन बघा, तुम्हाला पण मेसेज येऊ शकतात. ओके मित्रांनो, आणि आता अजून एक नवीन अपडेट आलेलं आहे पोलीस शिपाईचं.
जवळपास 7,500 जागाही भरली जाणार आहे डिसेंबरमध्ये, म्हणजे डिसेंबर, नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. याच्या अगोदर देवेंद्र फडणवीस सरांनी सांगितलेलं होतं. आता डिसेंबर म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये जाऊ शकते, काही अडचण नाही, पण ही 7,500 जागा भरली जाणार आहे 100%. याची जाहिरात प्रॉपर येणार आहे. प्रत्येक पोलीस भरतीतला लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा असेल तर स्क्रीनला टच करा, वर आयकॉनमध्ये व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ बघा. तर लवकरच त्याची जाहिरात येणार आहे. आता नोव्हेंबरमध्ये इलेक्शन आहे बहुतेक, तर डिसेंबरमध्ये जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. तर पोलीस भरतीतलं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. फक्त तुम्ही काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून पोलीस भरतीचं कुठलंही अपडेट आलं की त्याच्यावर आम्ही व्हिडिओ बनवून यूट्यूबवर अपलोड केले की ती माहिती तुमच्यापर्यंत सहज पोहोचणार आहे. फक्त तुम्ही सबस्क्राईब केलं की होणार नाही, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑन करा आणि ऑलवरती क्लिक करा. ओके, तर thank you for watching my video.